कोणतेही निकष व अटी न लावता शेतकऱ्यांना प्रति एकर बारा हजार रुपये देण्याची घोषणा तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी केली आहे. तसेच जे भूमिहीन शेतमजूर आहेत त्यांना वर्षाला बारा हजार रुपये दिले जाणार आहेत. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तेलंगणा सरकार या योजनेचा शुभारंभ करणार आहे. कोणत्याही अटी व शर्ती न लावता शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी शेतकऱ्यांची दोन लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी करण्याची देखील घोषणा केली होती आणि त्यांनी दोन लाख रुपयांपर्यंतची शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी देखील करून दाखविली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही आशा नसताना किंवा शेतकऱ्यांची मागणी नसताना तेलंगणा सरकार शेतकऱ्यांच्या लाभाचे निर्णय घेत आहे. आणि एकीकडे महाराष्ट्रामध्ये शेतकरी कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव मिळावा यासाठी शेतकऱ्यांना स्वतःहून आंदोलन करावी लागतात आणि एकीकडे शेजारील राज्य जर अशा प्रकारच्या शेती संबंधातील योजना राबवत असेल तर आपल्या मुख्यमंत्र्यांना आणि येथील सत्ताधाऱ्यांना लाज वाटायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचीच काळजी केली जात नाही आणि एकीकडे तेलंगणा सरकार शेतीमध्ये राबत असलेल्या शेतमजूर यांना वर्षाकाठी बारा हजार सरसकट अनुदान देत आहे. तेलंगणामध्ये शेतकऱ्यांच्या लाभाचे निर्णय घेतले जात आहेत, परंतु त्याचबरोबर तेथील मजुरांसाठी देखील योजना राबवल्या जात आहेत. एकीकडे महाराष्ट्र सरकार एखादी योजना राबवते आणि त्या योजनेत देखील प्रचंड प्रमाणात अटी व शर्ती ठेवल्या जातात. शेतकऱ्यांना केवळ आश्वासन दिले जातात, त्यांचे मत घेतले जातात, असं महाराष्ट्र सरकारचं शेतकऱ्यांप्रती धोरण राहिलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांवर शेती कर्ज आहे, त्यांच्यावर वीज बिल कर्ज देखील आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळत नाही असं असून देखील आपले मुख्यमंत्री यावर साधं भाष्य देखील करायला तयार नाहीत. आणि एकीकडे आपल्या शेजारील राज्य शेतकऱ्यांसाठी एवढं महत्त्वाचं काम करत आहेत. महाराष्ट्र सरकारला तेलंगणा सरकारकडून आदर्श घ्यायला पाहिजे. तेथील मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या धोरणांवर चालायला पाहिजे, तरच आपल्या राज्याची देखील उन्नती होईल. तुम्हाला तेलंगणा सरकारद्वारा राबवण्यात येणाऱ्या या योजनांविषयी काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.